तळवडी चौकात बुधवारी दिनांक 2 जून रोजी रात्री उशिरा एक भीषण अपघात घडलाय. आपल्या गावी जाण्यासाठी रस्त्यावर थांबलेल्या सहा नागरिकांना भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोने उडवले. या अपघातात २ जणांचा जागीच मृत्यू झाला असून ४ जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्घटना बुधवारी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास उरुळी कांचन येथील तळवडी चौकात घडली आहे. एक अशोक लेलँड कंपनीचा छोटा हत्ती प्रकारातील टेम्पो गाडी क्रमांक MH 45 1879 हा भरधाव वेगाने येऊन रस्त्यावर थांबलेल्या लोकांवर आदळला. अपघातानंतर चालकाने पुणे सोलापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेने पलायन केले. अशोक भीमराव वय 25 वर्ष, राहणार बसनाळ सावली, बिदर, कर्नाटक. मेहबूब रेहमान मियाडे वय 67 वर्ष, राहणार माकरवस्ती, सहजपूर, तालुका दौंड, जिल्हा पुणे या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर भारती लक्ष्मण बापूराव राहणार आश्रम रोड, उरुळी कांचन, मैनुद्दीन लालमिया तांबोळी वय 67 वर्ष, राहणार आंबा पिंपळगाव, जिल्हा लातूर, वैशाली भागवत बनसोडे वय 40 वर्ष, राहणार सोरतापवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, भागवत बनसोडे वय 45 वर्ष हे गंभीर जखमी आहेत. अपघाताची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते अक्षय कांचन व यांच्या मित्रपरिवाराने तसेच धनंजय लोहार व ग्रामस्थांनी तत्काळ रुग्णवाहिकेची व्यवस्था करून जखमींना उरुळी कांचन येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल व विठ्ठल हॉस्पिटल येथे दाखल केले. अपघातानंतर घटनास्थळी भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला आहे. अपघात घडवून पसार झालेल्या टेम्पो व चालकाचा शोध उरुळी कांचन पोलीस करत आहेत. आरंभ पर्वकरिता नितीन करडे, उरुळी कांचन, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.